नमस्कार, मी कीर्तिकुमार शिवशरण, Jantarajya News चॅनलच्या ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत काँग्रेसचे प्रकाश वाले साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. काल जो विधानसभा अध्यक्षांनी जो निर्णय दिला त्याच्याबद्दल आपण त्यांचं मत या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सर, काय वाटतं आपल्याला, कालचा जो निर्णय झाला तो लोकशाहीला धरून आहे की कसा आहे?
नमस्कार. प्रथम मी जनता न्यूज चॅनलला अभिनंदन करतो की त्यांनी सोलापूर शहरामध्ये विविध ठिकाणी जाऊन जनतेचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करतात. प्रथम त्यांना मी शुभेच्छा. आपण विचारलेला हा प्रश्न हा लोकशाहीला घातक ठरणार आहे. कालचा जो निर्णय झाला, एक तर निर्णय वर्ष सव्वा वर्ष ताणला गेला. असं जर निर्णय द्यायचा असेल तर त्यांनी ज्यावेळी सबमिट केलं त्याच वेळी त्यांनी द्यायला पाहिजे, एक महिनाभर अगोदर. जर दिले गेलं नाही, एवढं दिवस ताणून लोकसभेच्या इलेक्शनच्या समोर त्यांनी मुद्दाम हा निर्णय घेण्यात आला. लोकशाहीला आधारून हा निर्णय नाही, पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला भारतीय जनता पार्टी, त्यांचे सर्व अलायन्स असलेले पक्ष विश्वासघात केलेला आहे. म्हणून हा निर्णय सर्वोच्च न्यायालयाच्या माध्यमातून नेहमी नेहमी मी सुप्रीम कोर्टच्या ह्याच्यातून त्यांच्या नार्वेकर साहेबांच्या भाषणातून होतं, परंतु सुप्रीम कोर्टच्या कुठल्याही नियमाला धरून हा निर्णय नाही आहे. जे काही त्यांनी ठळक असे मुद्दे दिलेले आहेत त्याला कोणी वाचू दे ते हे ठरणार नाही. परंतु सत्ता त्यांची, वर सत्ता त्यांची, खाली महाराष्ट्रात सत्ता त्यांची, जाणून बुजून हा निर्णय की जेणेकरून विरोधी पक्ष हा नसावं, पॉवरफुल म्हणा, बळकट नसावं, त्यांचं सर्व काही ढिल्लं करण्याचा प्रयत्न करण्यात आलेले आहे. भारतीय जनता पार्टीला विरोधी पार्टी नाहीच पाहिजे असं त्यांचं हे धोरण आहे. म्हणून ह्या निर्णयाचा मी निषेध व्यक्त करतो.
आपली पुढील रणनीती काय असेल या निर्णयाबाबत, किंवा एकंदरीत हे काय लोकशाहीसाठी घातक या ठिकाणी वातावरण निर्माण होत आहे, त्याच्यावर काँग्रेस पक्षाची पुढची रणनीती काय असेल?
हे पक्षश्रेष्ठी जे निर्णय घेतील त्यावर आम्ही सोलापूरचे सर्व काँग्रेसप्रेमी राहू नक्कीच. पक्षश्रेष्ठी म्हणा, मुंबई, दिल्ली हे काय निर्णय घेतील त्याच्यावर आम्ही राहू.
धन्यवाद सर. कॅमेरामन सबल क्षीरसागरसोबत मी कीर्तिकुमार शिवशरण, सोलापूर.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.